या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे आणि आपल्याकडून दुसऱ्याला काय देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एका गावामध्ये दोन माणसं वारली. एक वारला सकाळी 11 वाजता, तो लय श्रीमंत होता. जीवनाचं सत्य सांगतो, मला काय फारसं बोलायचं नाही. मी आजच्या कार्यक्रमाचा प्रवचनकार नाही, मला बौद्धाचार्य म्हणून बोलवलं, पण तरीही काही चांगल्या गोष्टी तुम्हाला या निमित्ताने सांगून जाव्यात म्हणून सांगतो आहे. एक 11 वाजता वारला, तो प्रचंड श्रीमंत होता. 4 बोटात 4 अंगठ्या, गळ्यामध्ये 12 लाखाचा सोन्याचा, रोज सूटबूट घालायचा, खारका खोबरं खायचा, मनाला येईल ते खात राहायचा. असा श्रीमंत माणूस सकाळी 11 वाजता मेला. जीवनाचं सत्य तुम्हाला सांगतोय मी मुद्दामहून, आपल्याकडे थोडा वेळ आहे म्हणून. आणि त्याच गावामध्ये दुपारी 12 वाजता म्हणजे 1 तासाच्या अंतराने एक फार गरीब मेला. त्याला खायला मिळत नव्हतं, अंगावर कपडा नाही, काय नाही, काय नाही. 10-20 रुपयाची नोट तो 2-4 दिवसांनी कधीतरी बघायचा, एवढा गरीब होता, तो मेला. आता गावकऱ्यांना असं वाटलं, एकाच गावची माणसं, एक श्रीमंत आहे, एक गरीब आहे, एकाच गावची आहेत ना, मग आपण यांना एकत्रच जाळून टाकू, काय फरक पडला, कशाला मागं पुढं करायचं, एका तासाने तर मेले. मला तुम्हाला जीवनाचं सत्य सांगायचं, जे मी सबंध महाराष्ट्रभर सांगत असतो ना, जीवन काय आहे. दोघांची अंत्ययात्रा निघाली, दोघांना एकाला उजव्या बाजूला जाळलं, एकाला डाव्या बाजूला जाळलं. जाळून झाल्यानंतर 2-3 तासानं माझ्यासारखा एक येडा माणूस गेला, तिथं जाऊन मध्ये बसला. तिकडून सदाशिवराव बच्चे नावाचा एक पोलीस पाटील आला, मला विचारला, काय येडे तुम्ही, माणसं जळून गेले तिथं कशाला बसले आता? मग मी त्यांना सांगत होतो, पाटील साहेब, एक 11 वाजता जो मेला ना, सोनं चांदी पैसा अडका सगळं काही, गाडी घोडं सगळं काही होतं त्याच्याकडं, खारका खोबरं खात होता, बदाम खात होता. जो 12 वाजता मेला ना तो फार गरीब, खायला अन्न नाही, अंगावर कपडा नाही, काय नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळाली नाही की दोघांची राखच झाली. जो श्रीमंत मेला त्याचीही राखच झाली, जो गरीब मेला त्याचीही राखच झाली. मग कशाचा गर्व करतो आपण? जर आपल्या शरीराची शेवटी राख होणार आहे तर आपण हे आपलं जीवन इतरांच्या सार्थकी कसं लावता येईल, माझ्या परिवाराला कसं सज्ञानाकडे नेता येईल, माझ्या गावासाठी मला काय करता येईल, माझ्या समाजासाठी मला काय करता येईल, याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा काही काही माझीच गाडी, माझीच माडी, माझ्याच बायकोचे गोलगोल, याच्यामध्ये दंग आहेत काही काही लोक. त्यांनी समाजाकडे डोकून बघावं, कारण जर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते ना तर तुमचा हा ताठा, तुमचा हा शहाणपणा, तुमचा हा गर्व कुठं असता हे 1956च्या अवस्थेला इतिहासाला विचारा, मला नका विचारू. म्हणून त्या बाबासाहेबांनी जो आम्हाला धम्म दिला, ज्या बाबासाहेबांनी जे आम्हाला ज्या ज्या काही संस्था दिल्या त्या चालवणं आणि समाजाचं काम करणं आमच्या हातात आहे. नाहीतर एक दिवस आपण मरणारच आहोत. त्या मरायच्या आधी ज्या बाबासाहेबांनी अख्खं आयुष्य आमच्यासाठी घालवलं, अख्खं आयुष्य. रामू भीमाची मेली मेली रे तुमच्यासाठी, भीमाची लेकर ती मेली रे तुमच्यासाठी. चार चार लेकरं बाबासाहेबांची दीड दीड दोन दोन वर्षाची असताना उपचाराविना मेली, पैसे नाहीत उपचार करायला. बाबासाहेबांची रमाई बाजूला अंथरुणावर आहे. रमाई बाबासाहेबांना विचारते, साहेब अहो तुम्ही डॉक्टर आहात ना, माझ्यावर उपचार करा.
बाबासाहेब सांगतात, अगं मी विद्येचा डॉक्टर आहे, तुला जो उपचार करणारा डॉक्टर आहे ना, असे असंख्य डॉक्टर या जगात आहेत, पण माझ्या समाजाला जो आजार झाला ना अस्पृश्यतेचा, त्याचा केवळ मी एकमेव डॉक्टर आहे. आणि मेली बाबासाहेबांच्या रामू 37व्या वर्षी, इथे तरी 40 वर्ष घातलं, 37 कुठं आहात तुम्ही? बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या उद्धारासाठी, आम्हाला मोठं करण्यासाठी सारं आयुष्य जाळलं. चार चार लेकरं दीड दीड दोन दोन वर्षाची असताना मेली. बाबासाहेबांचा गंगाधर आजारी पडला, रमाईला काही सुचेना, आता डॉक्टरकडे घेऊन जाऊ, पैसे नाही. रमाई डॉक्टरकडे घेऊन गेली त्या गंगाधराला आणि सांगितलं, डॉक्टर साहेब माझ्या मुलाला पहा ना काय झाले, ताप आलाय हो त्याला. तो डॉक्टर सांगतो रमाईला, रामू अगं मागची 2 रुपयाची देणी तुझी द्यायची बाकी आहे, ती दे, मग तुझ्या मुलावर उपचार करतो. 2 रुपये द्यायला नाहीत म्हणून रमाईचा गंगाधर रमाईच्या मांडीवर मरतो तुमच्या आमच्यासाठी. पण बाबासाहेबांना कळवत नाही, त्यांच्या शिक्षणात खंड पडू नये, त्यांनी प्रचंड शिकावं ही रामजी बाबांनी सांगितलं होतं. भिवा मला वचन दे की तू प्रचंड शिकशील आणि या समाजाचा गाडा पुढे ओढून नेशील, हे वचन बाबासाहेबांना दिलं होतं. ते रमाईनं ऐकलं होतं आणि ते ऐकल्यामुळे तिने बाबासाहेबांच्या शिक्षणात खंड. 37व्या वर्षी मेली आमची रमाई, केवळ आमचा उद्धार व्हावा म्हणून आमचा बाप परदेशामध्ये एका पाठोपाठ एक 32 डिग्र्या घेऊन शिकला आमचा बाप. आमच्या अडाणी रमाईने बाबासाहेबांना साथ दिली, उपाशी पोटी राहिली. वरळीच्या नाक्यावर शेण उभा केला, एक पत्र बाबासाहेबांना पाठवलं, कुठून बळ आणावं, काय करावं, रमेश गेला. बाबासाहेब रमाईला पत्र लिहिताना म्हणतात, बाळा बापाला न भेटताच गेला का रे? रमेश मरण पावल्यानंतर बाबासाहेबांनी पत्र पाठवलं आणि बाबासाहेब म्हणतात, मी काय करावं, मी इकडं अन्नास मोताद आहे. रमाई पत्र वाचते, सांगते, माझे साहेब अन्नास मोताद आहेत, तिकडे कुठून त्यांनी पैसे आले होते तर शिकायला गेले. आज परदेशातून नवऱ्याने पगार नाही पाठवला, इकडे आल्यावर छातीची कॉलर धरून त्याला मारीन बाई, एवढं बळ तुमच्याकडे आलं. पण बाबासाहेब तिकडे शिकत होते, तरी बाबासाहेबांनी पत्र पाठवलं. रमाई इकडं, बाबासाहेब अन्नास मोताद आहेत साहेब, म्हणून दादरवळीच्या नाक्यावर शेणगोऱ्या थापते. माझ्या साहेबाची इज्जत जाऊ नये, माझ्या साहेबाला कोणी असं म्हणू नये की हा तुम्ही मग बॅरिस्टर झालात परदेशात जाऊन, पण बायको इकडे शेणगोऱ्या वेचत होती असं बघू नये, म्हणून सकाळी सूर्य उगवायच्या आधी रमाई जायच्या आपल्या यशवंताला घेऊन, आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यावर की आपण कोणाला दिसू नये, आपल्या नवऱ्याची इज्जत जाऊ नये म्हणून बॅरिस्टरची बायको बॅरिस्टर परदेशामध्ये रमाई इकडे शेणगोऱ्या वेचत होती. हे तुमचे उपकार तुमच्यावर कशाचा माज करतो आपण, हे उपकार विसरून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईने असंख्य उपकार आमच्यावर केले म्हणून आम्ही जगत आहोत. हे जगणं आमचं केवळ त्यांना आपण समर्पित करणार आहोत. नाही त्या निघाले पौर्णिमा निघाला बोंबलत हिंडायला कुठंतरी, आली अमावस्या निघाला बोंबलत कुठंतरी हिंडायला. अरे संत ज्ञानेश्वरांनी सोप्या भाषेत सांगितलं, सकळ तीर्थाची या दुरे जे का माता पितरे तया सेवेशी किर शरीरे लोन कीजे. सगळ्या तीर्था.